Welcome from once to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण जर शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही पवित्र पोर्टलवर registration करताय आणि तुमची एक चुकी जी आहे तुम्हाला मागात पडू शकते, कारण की यानंतर जे जाहिरात येणार आहे जाहिरातीमध्ये पसंतीक्रम सुद्धा मला द्यावे लागणार आहे. तर जाहिराती आणि पसंतीक्रम केव्हा येतात? जेव्हा आपल्या काही गोष्टी महत्त्वाच्या त्या आपण नमूद केलेल्या असेल तर योग्य पसंतीक्रम आणि योग्य जाहिराती आपल्याला दिसतात. पण त्या गोष्टी कोणत्या आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुमच्या या गोष्टी चुकल्या असतील तर त्यावेळेस मात्र तुम्ही शिक्षक भरती प्रक्रियेच्या पदभरती प्रक्रियेतून बाहेर पडणार आहात. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वाचा आहे आणि या गोष्टी तुम्हाला तपासून बघणं खूप आवश्यक आहे. व्हिडिओ जो आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरती संदर्भात महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा. तुमचे काही प्रश्न किंवा डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आणि हा टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात अगोदर पहिली महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे बघा, तुम्ही ज्यावेळेस पवित्र पोर्टलवर registration केलं तर सगळ्यात अगोदर तुम्हाला जी गोष्ट CHECK करायची ती आहे तुमचं नाव. म्हणजे पवित्र पोर्टल registration करताना tait एक्झाम फॉर्ममध्ये तुम्ही ज्या नावानं registration केलं होतं किंवा ज्या नावानं फॉर्म भरला होता tait एक्झामचा, त्याच नावानं तुम्ही पवित्र पोर्टलवर registration करायला पाहिजे. पण याच्यामध्ये एक अपवाद आहे. अपवाद असा आहे की तुम्ही जे आहे तुमचं registration ज्या नावानं केलेलं असेल त्या नावानं सुद्धा फॉर्म भरला तरी चालतो. पण तुम्हाला इथे जर तुम्ही महिला असाल आणि ज्यावेळेस तुमच्या नावामध्ये जर तफावत असेल, म्हणजे अगोदर तुम्ही वडिलांच्या नावानं फॉर्म भरला असेल, नंतर मिस्टरांच्या नावानं भरायचा असेल, तर त्यावेळेस तुमच्याजवळ संबंधित कागदपत्र असणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, तुमचं नाव खूप महत्त्वाचं आहे, ते तुम्ही एकदा परत CHECK करून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला CHECK करायची ती आहे डेट ऑफ बर्थ. आता खूप साऱ्या ठिकाणी काय होतं, कधी कधी काय होतं की आपली जी डेट ऑफ बर्थ असते वेगवेगळ्या डॉक्युमेंट्सवर वेगवेगळी असते. आता फॉर एक्झाम्पल एखाद्या डॉक्युमेंट्सवर 10thचं जे बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावर सुद्धा तुमची डेट ऑफ बर्थ आहे, तुमची TC जी आहे त्याच्यावर सुद्धा तुमची डेट ऑफ बर्थ आहे, नंतर आधार कार्ड जे आहे त्याच्यावर सुद्धा तुमची डेट ऑफ बर्थ आहे. तर तुम्हाला वेगवेगळे जे डॉक्युमेंट्स आहे त्याच्यावर तुमची डेट ऑफ बर्थ अगोदर तुम्ही फॉर्मवर डेट ऑफ बर्थ बघायची आहे. registration झाल्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ व्यवस्थित लिहिल्या गेली का, कारण की तुमची डेट ऑफ बर्थ CHECK केल्या जाते आणि त्याच्यानुसार तुमचं वय ग्राह्य धरलं जातं. तर तुम्हाला सुरुवातीची दुसरी जी महत्त्वाची गोष्ट करायची ती आहे तुमची जन्मतारीख तपासून बघायची आहे. आणि वेगवेगळ्या डॉक्युमेंटवर जर जन्मतारीख वेगळी असेल, काही ठिकाणी काही उमेदवारांचं असं होऊ शकतं की जन्मतारीख वेगवेगळ्या किंवा एखाद्या कागदपत्रावर चुकीची आलेली असू शकते, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे त्या संदर्भात एखादी गोष्ट म्हणजे ॲफिडेविट किंवा गॅजेट काढून घ्या की चुकून जे आहे कागदपत्रावर अशा प्रकारची मिस्टेक झालेली आहे आणि बाकीच्या कागदपत्रावर मात्र योग्य जन्मतारीख जी आहे ती नमूद केलेली आहे, त्या संदर्भात तुम्ही गॅजेट काढू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती खूप महत्त्वाची आहे. या संदर्भात काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या कोणत्या आहेत ते सांगतो. अगोदर तुमची स्वतःची कास्ट जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. जागा येण्यासाठी कोणत्या कास्टसाठी जागा येतात तुम्हाला माहीत आहे, कास्टनुसारच जागा येतात, त्याच्यामुळे कास्ट महत्त्वाची आहे. नॉन क्रिमिलेअर जे आहे त्या संदर्भातची माहिती तुम्ही यस केलं आहे किंवा नो केलं आहे. यस केलं असेल तर नॉन क्रिमिलेअरवाल्यांनी जे आहे तुम्ही तुमचं नॉन क्रिमिलेअर चालू वर्षातलं म्हणजे 2025-26 मधलं अपलोड करणं आवश्यक आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे डोमिसाईल. जर तुम्ही डोमिसाईल जे आहे त्याला यस केलं आहे तर तुम्हाला अपलोड करावं लागेल, नो केलं तर त्यावेळेस मात्र तुमचा विचार महाराष्ट्राचे रहिवासी तुम्ही नाही असा होईल आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला बाकीच्या गोष्टींसंदर्भात कन्सिडर केलं जाईल. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगतो अजून, जर तुम्ही कास्टचं सर्टिफिकेट किंवा तुमचं डॉक्युमेंट कास्ट संदर्भात जर नसेल तर त्यावेळेस मात्र तुमचा विचार तुम्हाला ओपन जो आहे ओपनमध्ये जावं लागेल आणि तेव्हा तुमचा विचार त्या जागेसाठी होईल, कास्टच्या जागेसाठी तुमचा विचार होणार नाही जर डॉक्युमेंट तुमचं नसेल तर. तिसऱ्या क्रमांकाची गोष्ट जी आहे जी तुम्हाला CHECK करायची ती आहे समांतर आरक्षण. आता मॅक्झिमम असे उमेदवार आहे ज्यांनी समांतर आरक्षणाला नो केलंय कारण की त्यांचं आरक्षण नाही आहे. पण ज्या उमेदवारांनी समांतर आरक्षणाचा ज्यांना फायदा घ्यायचा आहे किंवा लाभ घ्यायचा आहे, उदाहरणार्थ महिला असेल किंवा उदाहरणार्थ बाकीचे उमेदवार जे अंशकालीन खेळाडू, अंशकालीन कर्मचारी, पुन्हा अजून अनाथ, अपंग असे जे उमेदवार आहेत यांनी काय करायचे, जर तुम्हाला समांतर आरक्षण घ्यायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला तिथे समांतर आरक्षणाला यस करणं आवश्यक आहे आणि ज्या संदर्भात तुमचं आरक्षण आहे त्या संदर्भात सुद्धा तिथे यस करणं आवश्यक आहे आणि त्या संदर्भाचं डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असलं पाहिजे, ते सुद्धा 14 तारखेच्या आतमधलं, 14 मे 2025च्या पूर्वीचं डॉक्युमेंट तुमचं असलं पाहिजे. पुढची गोष्ट आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन. याच्यामध्ये चुकी होऊन चालणार नाही. जर याच्यामध्ये चुकी झाली तर त्यावेळेस योग्य पसंतीक्रम किंवा योग्य जाहिरात येणार नाही. कशा पद्धतीने बघा, तुमची दहावीचं माध्यम जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. 12वी, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन याच्यामध्ये तुमचं इश्यू डेट किंवा रिझल्ट डेट जर मागे पुढे झाली तर काही हरकत नाही. फक्त तुमचं 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन याच्या संदर्भात मुख्य विषय जे आहे किंवा याच्या संदर्भात ज्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या, पर्सेंटेज असेल, मुख्य विषय असतील, माध्यम असेल, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. दहावीचं माध्यम विचारात घेतलं जातं तुमचं आणि तुमचं D.Ed, DTEd, B.Ed, M.Ed, BPEd, M.Ed जे असेल ते, तर तुमची जी प्रोफेशनल क्वालिफिकेशन आहे ते सुद्धा तुम्हाला एकदा CHECK करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं एज्युकेशनल आणि प्रोफेशनल क्वालिफिकेशनचं माध्यम जे आहे तुम्ही एकदा CHECK करून घ्यायचं आहे, व्यवस्थित लिहिलं आहे का दहावीचं, आणि विशेष म्हणजे कशाचं, तुमच्या प्रोफेशनल क्वालिफिकेशन D.Ed किंवा B.Edचं जे असेल ते, त्याचं माध्यम व्यवस्थित CHECK करून घ्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे, आणि हा एक गोष्ट, जर तुमचं माध्यम चुकलं तर त्यावेळेस मात्र तुम्हाला पसंतीक्रम चुकीचे येऊ शकतात आणि चुकीचे पसंतीक्रम आले तुम्ही त्याला जाहिरातींना पसंतीक्रम दिले तर त्यावेळेस मात्र तुमची उमेदवारी रद्द होऊ शकते. जर तुमचं माध्यम मराठी आहे आणि तुम्ही जर तिथे इंग्रजी करताय तर त्यावेळेस तुम्हाला इंग्रजीचे प्राधान्यक्रम येतील आणि तुम्ही जर त्या प्राधान्यक्रमांना पसंतीक्रम दिले तर त्यावेळेस मात्र तुमची उमेदवारी रद्द होऊ शकते. त्याच्यामुळे माध्यम व्यवस्थित निवडा. पुढची जी गोष्ट आहे ती आहे इतर माहिती. काही उमेदवारांचं असं म्हणणं होतं की आम्ही सेट आहोत, नेट आहोत, PhD आहे आमची किंवा MSCIT आहे, तर या संदर्भात माहिती कुठे नमूद करायची? तर बघा, प्रोफेशनल क्वालिफिकेशनमध्ये इतर जी माहिती आहे त्याच्यामध्ये तुम्ही नमूद करू शकता. MSCIT संदर्भात सुद्धा तिथे लिहू शकता किंवा कम्प्युटर लिटरसी एक ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता MSCIT किंवा बाकीच्या गोष्टी.
आणि जर हे काही कंपल्सरी नाही आहे, असेल तर यस करा, नसेल तर नो केलं तर काही हरकत नाही. MSCIT किंवा सेट, नेट, PhD या ऑप्शनल गोष्टी आहेत, तुम्ही ते नमूद केल्याच पाहिजे असं काही कंपल्सरी नाही आहे. 12वीपर्यंत सेट, नेट किंवा PhDची आवश्यकता नाही, वरच्या वर्गासाठी आवश्यक असते. ठीक आहे. पुढची गोष्ट आहे ती आहे TET संदर्भात. आता ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. वर्ग 1 पासून तर 5 पर्यंत आणि 6 पासून तर 8वीपर्यंत जर तुम्ही जाहिरातींना पसंतीक्रम देणार आहात आणि तुम्ही वर्ग 1 ते 8 साठी पात्र आहात आणि तुम्ही TET परीक्षा पास केलेली आहे, तर त्यावेळेस TET संदर्भाची जी माहिती आहे ती योग्य पद्धतीने नमूद करणं खूप आवश्यक आहे. त्याच्यामध्ये रोल नंबर, नंतर तुमचे मार्क्स आणि नंतर तुमचे मार्क्स कशानुसार, तर कास्टनुसार, कास्टमध्ये आहात का किंवा ओपनमधून पास केली त्या संदर्भात तुम्ही तिथे नमूद करणं खूप आवश्यक आहे, कारण की त्यानुसारच तुम्हाला जे आहे कास्टच्या जागा किंवा ओपनच्या जागा दाखवल्या जातात. तर तुमच्या TET certificate ज्याच्यानुसार जसे मार्क्स आहेत, उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल जर तुमचे मार्क्स कास्ट आणि ओपन म्हणजे जवळपास समजा उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल तुमचे मार्क्स 95 आहे, तर तुम्ही कास्टचा सुद्धा क्रायटेरिया कंप्लीट करता आणि ओपनचा क्रायटेरिया सुद्धा कंप्लीट करता, तर त्यावेळेस अशा वेळेस तुम्हाला दोन्ही जाहिराती दिसतात, कास्टच्या सुद्धा आणि ओपनच्या सुद्धा. त्याच्यामुळं ज्या TET प्रमाणपत्रामध्ये आपल्याला जास्त मार्क्स आहे असेच TET प्रमाणपत्र शक्यतो जोडा. ठीक आहे, नसेल तर तुमचं जे आहे ते जोडा, तुम्हाला TET परीक्षेसंदर्भात पसंती कमी येतील. आणि आता सगळ्यात शेवटची माहिती आहे, तुम्ही तुमचा स्वतःचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय केला आहे का, त्याच्यावर सेल्फ सर्टिफिकेशनचा लोगो जो आहे तो आला आहे का, वॉटरमार्क आला आहे का ते बघा. आणि नंतर registration झाल्यानंतर SMS आलाच पाहिजे असं काही कंपल्सरी नाही आहे. तुमच्या प्रोफाईलमध्ये फक्त तुमचा फॉर्म सेल्फ सर्टिफाय झाला आहे असं आलं पाहिजे. तुमच्या प्रोफाईलमध्ये दिसतं तुम्हाला your form is self certified असं आलं आणि तुमच्या फॉर्मवर तुम्ही ज्यावेळेस फॉर्म डाउनलोड करता त्यावेळेस जर वॉटरमार्क आला असेल तर तुमचा फॉर्म व्यवस्थितरित्या सबमिट झाला आहे, तुमचं registration झालं आहे असं समजायचं आहे. आणि यामध्ये एकही गोष्ट चुकली तर त्यावेळेस मात्र तुमची उमेदवारी रद्द होऊ शकते. त्याच्यामुळं हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता आणि या गोष्टी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या होत्या. याच गोष्टी चेक केल्या जातात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. या गोष्टींवर जास्त प्रामुख्याने लक्ष असतं आणि यानुसारच तुम्हाला जाहिराती पसंतीला मिळतात आणि यानुसारच तुमची उमेदवारी ठरते. तर या I hope हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी माहिती आहे तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त हाईप करा आणि विशेष या व्हिडिओच्या खाली तुमचा काही अभिप्राय असेल किंवा तुमचे प्रश्न असतील की तुमच्या मनामध्ये काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, जेन्युइन प्रश्न विचारा, त्यांचे प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.